साहेब, इथं गाड्या वगैरे, इथं गाड्या बिड्या स्पॉटला आहेत म्हणलं, JCB न हायवा.
हा का?
हो.
त्यांना सांगा फोन स्पीकर होईल.
हॅलो.
कोणाला लावला परत विचार.
साहेब नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, काय रे बाळा?
फोन स्पीकर म्हटलं, इथे म्हटलं ते काय इरिगेशनच्या एरियामध्ये.
इरिगेशन
खुबी, खुबी.
हद्दीत येतं. हे काय म्हणतात, खिरेश्वर हद्दीत.
खुबी करंजाळे खिरेश्वर हद्द आहे ना त्याच्यामध्ये.
हा का? नेमकं कुठे आहे? खुबी का खिरेश्वर का?
आता कसं माहिती का, हद्दीवरती पूर्ण तुम्हाला माहिती का ते मागचा डॅम, तो अर्धवट केलेला डॅम आहे बघा.
हा.
तिथे.
हा.
तर इथे सगळे जमलो होता ना, तर म्हणलं मग आता सगळ्यांना कॉल करावं नाही का?
सगळ्यांना कोणाला?
तुम्हाला वगैरे म्हणजे.
आता तिथनंच आलोय.
कुठनं?
मी कोल्हेवाडी, कोल्हेवाडी जाऊन. कुणाचं आहे बाळा?
ते नाव तर नाही माहिती अजून मला नाही का, तर आता मी जस्ट आताच आलोय. हां.
हा का?
तर कसं करायला लागणार आपल्याला आता? आता इथले मला पोलीस पाटील म्हणून.
नाही, नाही, पण तुझ्याकडे आहे का? तुझ्या हद्दीत आहे का?
कसं माहिती का, हे पूर्ण म्हणजे याच्यावरतीचं काय म्हणतात, हद्दीवरतीचं नाही का हे? हा, खुबी आणि खिरेश्वर हद्दीवरती. तर इथल्या जमावाने मला कॉल करून बोलून घेतला पोलीस पाटला म्हणून नाही का?
मी आता दिवसभर तिकडेच होतो कोल्हेवाडीला, मारुती मामा वारले नाही का, त्यांच्या घरी गेलो होतो, तिकडनं मग पारगावला आलो. मी आज तिथंच आहे, मला कुठं काय दिसलं नाही.
हो का?
कॉल झाला नाही मला तर.
हा, हा का?
मी आता तिथनंच आलोय मग. तुझ्या खुबी ग्रामपंचायतला जाऊन आलो विनोद भाऊकडे.
आता इथं तर गाड्या आहेत स्पॉटला, जिथं उकरे साहेब तिथं गाड्या आहेत नाही का, इथं पोर वगैरे सगळे आहेत नाही का आता?
हा, हा, मागच्या वेळी तुम्ही जसं पकडलं होतं तसंच.
हो, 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 हो. हो.
बर.
तर कसं करायचं आता?
आणि कुणाच्या गाड्या आहेत काय?
अहो, इरिगेशनच्या कसली रॉयल्टी आली? सरकारी जमीन आहेत ना सगळ्या.
हा, ना, मग गाडी कोणाची आहे?
गाड्याचं नाव नाही माहिती आता ना.
हा ना?
हो. तर कोणाला कॉल करू मी आता? कसं काय कारवाईचं वगैरे कसं काय? आता यांनी तुम्हाला बोलून घेतले नाही का आता?
गाड्या किती आहेत?
गाड्या एक गाडी, एक JCB आहे ते.
एक गाडी, एक JCB?
हो.
बरं, मग आता काय पोलीस स्टेशनला न्यायच्या त्या गाड्या?
मग सांगा ना तुम्ही प्रोसेस आता. आम्ही तर काय, आता मी तर नवीनच आहे.
काय ना, प्रोसिजर अशी असते.
हां.
ते गाडी पकडली ना, ती गाडी रॉयल्टी आहे का त्याची चेक करायची असते.
हो. हा, नाही.
ऑनलाईन चेक करता येते ऑनलाईन ऍपवर.
हां.
आणि ते ऍपवर चेक करून झाल्यानंतर आहे ना, मग ते जे माहित नाही ना त्याला, आणि ते मग नसेल तर ते पोलीस स्टेशनला जमा करायची असते आपला रिपोर्ट करून. हा, GPS आहे का? ते काय मी कचेरीतच आहे आता. मी आता तिकडनंच आलोय, मला कुठं काय दिसलं?
काय करायचं?
तुम्ही येताय का? येत नाही इथे, नाही ना, काहीच नाही त्यांच्याकडे साहेब.
बरोबर.
येताय का तुम्ही म्हटले ते काहीच नाही त्यांच्याकडे. हॅलो.
नाही, पोलीस पाटलांनी धरले आमच्या.
अहो, काहीच नाही त्यांच्याकडे साहेब. सरकारी जमिनी मी कसं रॉयल्टी ना.
थांब जरा 2 मिनिटं बोल यांच्यासोबत.
कोण बोलतो विचार ना.
ऐका ना.
हं.
ऐक रे. हा, सांगा ना मला, मी सांगतो.
कोण बोलते?
अरे कचेरीमध्ये आहे रे, तहसीलमध्ये. ऐक, त्यांच्याकडे परवाना आहे का विचारायचं त्यांच्याकडे.
नाही साहेब ना, ऐका ना साहेब, इथं पत्रकार सगळे तिथे नाही त्यांच्याकडे काही.
नाहीये त्यांच्याकडे?
नाही काही.
आणि पत्रकार कुठले आले?
सगळेच पत्रकार इथे जाता. कॉल तुम्हाला बोलू ना, स्पीकर कॉल.
बर, गाड्या कुणाच्या विचार ना, ते गाड्या मालकाला, मालकाचं नाव विचार ना त्याचं.
ऐका ना, इथे कोणी ते यायचं पाहिजे ना, म्हणजे विचारून समजा आता इथं कोणी हाच हाच कोणाला कॉल करू म्हणजे?
ड्रायव्हर बी नाही का त्या गाडीचा?
आहे ना ड्रायव्हर, ते साईडला या उभे राहिलेत ना का ते. हं.
ऐका ना इकडे. हो तलाठी भाऊसाहेब, तुमच्या हद्दीमध्ये इथं चालू आहे ते माती उत्खनन, वाहतूक बेकायदेशीर.
हा.
मग आता काय कारवाई करणार तुम्ही?
आता तिकडनंच आलोय, दिवसभर तिकडेच होतो पारगावला.
मग तुम्ही होते कुठं ते नाही मला माहिती, पण आता इथं चालू आहे ना.
हा ना.
त्या लोकांनी इथं ते माती वगैरे बंद केलेली आहे, ते तिथं गाड्या तिथं रंगे हात तुम्ही येऊन पकडा ना.
एकच एकच मिनिट, तेवढ्यासाठी थांबलो. हा.
मग तुम्ही किती वेळात इथे येणार आहे सर?
मी करतो फोन, थांबा.
हा?
कोणाच्या गाड्या ते सांगा ना.
आता आम्हाला माहिती असतं तर तुम्हाला कायला फोन करून, फोन कोणाचे असू दे, पण बेकायदेशीर चालू आहे ना.
बोलते कोण?
संदीप उतरडे बोलतोय मी.
हा ना.
हा.
उतरडे साहेब, मी आज दिवसभर तिथंच होतो, कोल्हेवाडी जाऊन आलो
हा, ते ऐकलं मी, कुठं गेले होते माहितीला तुम्ही कुठं काय हे ऐकलं आम्ही ते सगळं, पण आता इथं चालू आहे नाही.
हा ना.
मग तुम्ही या ना इथं, हे कारवाई करा ना आता, हे काय करायचं?
बर बर, ठीक आहे.
नाही कारवाई केली तर उलट मग आम्हाला म्हणावं लागेल का बुवा हे काय पाठीशी घालतं की काय.
आम्ही कशा पाठीशी घालू साहेब, मी तेच सांगतोय, मी दिवसभर तिथे आहे, मला एक सुद्धा गाडी दिसली नाही बंधाऱ्यावर.
मग तुम्ही दिवसभर नाही तर मग आता आम्ही बी दिवसाच आहे इथं, तर तुम्ही या इथं आणि ताबडतोब इथं करा कारवाई.
आता आता साहेब, मी उतरडे साहेब, मी आता तिथनंच आलोय.
मग तुम्ही आले तर मग इथं येणारच का तुम्ही?
मी येतो ना, मी कुठं नाही म्हणतोय, पण मी आता तिथनंच आलोय, मला तर कुठं काय
हा, नाही दिसलं ठीक आहे, समजा तुम्हाला नाही दिसलं त्याचं काय होत नाही, एका मला नाही दिसत काही गोष्टी आता समजा, पण आता तर तुम्ही किती वेळ लागेल यायला?
मला अर्धा पाऊण तास लागेल.
बर बर, या इथं, ते लय गावकरी जमलेले आहेत इथं, तरुण मुलं सगळे आहेत.
ते आहे ना आमचं ते पोलीस पाटील ते आहे तिथं.
हा,
ते मागे पण केलं होतं.
हा मग आता काय ते तुम्ही नाही करते म्हणून ती लोक करतात, आता काय करणार ते?
हो, तो मग पोलीस पाटलाचं कामच आहे ना कायदा सुव्यवस्था राखणं.
धन्यवाद, चला आता तुम्ही या मग तवर.